नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकालेली आठ हजार तीन क्विंटल किमान दर आहे एक हजार कमाल दर आहे अठराशे सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे अवकाले चार हजार दोनशे एक्कावन्न क्विंटल किमान दर आहे पाचशे दर आहे सतराशे सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव मंगशे आवकालेले अकरा हजार क्विंटल किमान दर आहे चारशे दर आहे चौदाशे सत्तर सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत आवकाले दहा हजार आठशे क्विंटल किमान दर आहे चारशे दर आहे एकोणीसशे एक सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास रुपये